खोकड हा प्राणी भारतात हिमालयाच्या पायथ्यापासून कन्याकुमारीपर्यंत आढळतो. खोकड हा प्राणी प्रामुख्याने माळरानावर, खुरट्या झुडपांच्या वनात, शेतात, कालव्यांच्या आसपास आढळतो. खोकडाला कोकळी, लोमडी, छोटा कोल्हा व Indian fox अशाही नावांनी ओळखले जाते. खोकड हा प्राणी भारतीय उपखंडातील पाकिस्तान, भारत, नेपाळ व बांगलादेश या देशात आढळतो. कुत्रा, लांडगा, कोल्हा, वन्य कुत्रा ई प्राणी ही कॅनिडी कुलात येतात. आकाराने लहान व सडपातळ, पाय बारीक, शेपटीचे टोक काळे, शरीराचा रंग करडा किंवा राखी, डोके, मान आणि कानाची मागची बाजू पुसट काळसर. थंडीत याचा रंग पांढुरका होतो, पण पाय तांबूसच असतात. हिवाळ्यात उत्तर भारतातील खोकडांना दाट आणि सुंदर केस येतात व त्यांनी थंडीचे निवारण होते. खोकड मोकळ्या मैदानात राहतो, दाट जंगलात तो नसतो. पूर्णविराम. खोकड निशाचर आहे. दिवसा तो झोप घेतो व तिन्हीसांजेनंतर भक्ष्य शोधण्याकरिता बाहेर पडतो. अंधार दाटून आल्यावर याचे ओरडणे सुरू होते. लहान सस्तन प्राणी, सरपटणारे प्राणी, खेकडे आणि कीटक हा खातो. कलिंगडे, बोरे आणि हरभऱ्याचे घाटे देखील तो खातो. खोकड ह्याचे डोके आणि झाड मिळून लांबी पंचेचाळीस ते साठ सेंमी, शेपूट पंचवीस वजा पस्तीस सेंटीमीटर, अर्धविराम, वजन दोन वजा तीन किलोग्रॅम असते.